R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. पुसदचे उपविभागीय अधिकारी यांचे वजन झाले कमी, सिस्टमचा हिस्सा की राजकीय दबाव? पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हे रात्री दहा नंतर पुसद शहरात फिरून नऊ युवकांना, नागरिकांना पिटाळी चळो की पळो करून सोडतात, गाव बंद करतात. उपविभागीय पोलीस अधिकारी यांना पुसद शहरात सुरू असलेले अवैध धंदे दिसत नाही का, ही एक नवलास बाब आहे. पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी पुसद येथील अवैध धंद्यांना मूकसंमती दिली आहे का, असा प्रश्न निर्माण झाला असून पुसद येथे उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांची नियुक्ती झाल्यापासून पुसद शहरातील गुन्हेगारी, अवैध धंदे यांच्यावर नियंत्रण आणण्याचे त्यांनी प्रयत्न केले व पुसद शहरातून avedh varli matka, जुगार अड्डे उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांनी जवळपास हद्दपारच केले होते. पण वेळेनुसार त्यांचा गुन्हेगार व अवैध धंदेवाले यांच्यावरील वचक कमी झाल्याचे दिसून येत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी हे सिस्टमचा हिस्सा झाले की त्यांच्यावर राजकीय दबाव आणला गेला, राजकीय दबावाला उपविभागीय अधिकारी बळी पडले का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून बोलून दाखविला जात आहे. पुसद शहरात गल्लोगल्ली मटका काउंटर, जुगार अड्डे सुरू असून शहरातील अवैध धंदे, varli matka, जुगार अड्डे यांच्यामुळे पुसद शहरात गुन्हेगारी आता पुन्हा तोंड वर काढू लागली आहे. रात्री उशिरा लोकांना पिटाळून लावणारे उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिवसा खुल्लमखुल्ला सुरू असलेले अवैध धंदे दिसत नाही का, असे विविध प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करून असून अवैध धंदेवाल्यांच्या विरुद्ध दिलेल्या निवेदनालाही उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे कार्यालय आता केराची टोपली दाखवित असून कारवाई केली जात नाही, याचा अर्थ काय? पुसद येथील काही पोलीस अधिकारी व कर्मचारी दोन नंबरच्या धंद्यातून माल जमा करण्यात व्यस्त आहेत. त्यांना नोटा मोजण्यासाठी आता नोटा मोजण्याच्या मशीनची गरज असल्याचे समजले आहे. तिन्ही पोलीस स्टेशन, पुसद शहर police station, Vasantnagar police station व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील वसंतनगर, मामा चौक, गुजरी, सुभाष चौक, शिवाजीवाड, मधुकर नगर, सुदर्शन नगर यांच्यासह प्रत्येक गावात, खेड्यात आडमाप अवैध varli matka, जुगार अड्डे सुरू असून अधिकारी कर्मचारी माल जमा करण्यात व्यस्त, तर उपविभागीय पोलीस अधिकारी सामान्य युवक व गोरगरीब नागरिकांना पिटाळून लावण्यात व्यस्त. R N N news Marathi, Pusad.